नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Shailesh Hatbude, Murari career academy Mohpa. विद्यार्थी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की पोलीस शिपायांसाठी कोणत्या जिल्ह्यात फॉर्म भरायचा, यावर मी इथे तुम्हाला काही माहिती देणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या चर्चेमध्ये आपण बघणार आहोत की आपण पोलीस शिपायांसाठी नेमकं कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायला पाहिजे. काही मी असं नाही म्हणणार विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला की तुम्ही याच जिल्ह्यात फॉर्म भरा की तुम्ही त्याच जिल्ह्यात फॉर्म भरा. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरण्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी चर्चा करणार आहोत की नेमका फॉर्म भरत असताना कुठला विचार करून आपल्याला फॉर्म भरायला पाहिजे हे तुम्ही सगळ्यात अगोदर माहिती करून घ्यायला पाहिजे. फॉर्म भरत असताना सगळ्यात अगोदर एकूण कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा आलेल्या आहे हे सुद्धा तुम्ही पहिले माहिती करून घ्या. एका ठिकाणी बुक आणि पेन घेऊन लिहून ठेवा. त्यानंतर तुम्ही कुठल्या कास्टमध्ये बसता त्यानुसार तुमच्या कुठल्या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जागा आलेल्या आहे, जास्त पासून कमी पर्यंत पहिले टॉप फाईव्ह तुम्ही जिल्हे चॉईस करा आणि या टॉप फाईव्ह जिल्ह्यांमध्ये तुम्ही कुठे राहता आणि तुमच्या सर्वात जवळचा जिल्हा कोणता आहे त्या जिल्ह्यामध्ये किंवा तुम्ही प्रॉपर ज्या जिल्ह्यामध्ये राहत असाल त्या जिल्ह्यामध्ये जर जागा असेल तर तुम्हाला काहीही अडचण येणार नाही फॉर्म भरायला. परंतु तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये रहिवासी असाल त्या रहि त्या जिल्ह्यामध्ये जर जागा पोलीस शिपायांना कमी आल्या असेल तर सर्वात जास्त जागा आपल्याला या पोलीस शिपाई भरतीमध्ये सतरा हजार चारशे एकाहत्तर पैकी मुंबई शहरला आलेल्या आहेत. जवळपास अडीच हजार जागा म्हणजे पंचवीसशे बहात्तर जागा इथे आलेल्या आहे मुंबई शहरला. मग मुंबई शहरला एवढ्या जागा जरी असल्या तरी सर्वात जास्त विद्यार्थी त्याच शहरामध्ये फॉर्म भरत असतात. मागच्या वर्षी जवळपास सहा ते सात लाख पोरांनी तिथे फॉर्म भरले होते, हे पण तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे. मग विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना त्या आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये स्पर्धा परीक्षेचं वातावरण आहे का? आजकाल सगळेच पोरं स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतात, परंतु तिथे कोचिंग अकॅडमी आहेत का याचा पण सुद्धा तुम्ही विचार करून फॉर्म भरायला पाहिजे, कारण तुम्हाला जर नोकरीवर लागायचं असेल तर ही सुद्धा गोष्ट खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना सर्वात जास्त जागा कुठे आहे हे सुद्धा हे पहिले बघायचं आहे. दुसऱ्या त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे तुमच्या जिल्ह्यात टोटल किती जागा आहेत. त्यानंतर तुम्हाला बघायचं आहे तुमच्या कास्टच्या जागा किती आहेत, ओपनच्या जागा किती आहेत. यानंतर तुम्हाला निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला सर्वात जवळचा जिल्हा कोणता पडते आणि तुमचा नंबर कुठे लागू शकते. या या सर्व गोष्टींचा विचार करूनच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, कारण तुम्ही जर तुमचा जिल्हा सोडून जर दुसऱ्या जिल्ह्यात फॉर्म भरला असेल तर तुम्हाला लवकर बदली मिळत नाही. जवळपास तिथे सात ते आठ वर्ष तुम्हाला घालावी लागणार आहे.
मग विद्यार्थी मित्रांनो, फॉर्म भरत असताना विचारपूर्वक फॉर्म भरायचा आहे, कारण तुम्हाला तुमचा जिल्हा सोडून तिथे जर एखाद्या दुसऱ्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत असाल तर तुम्हाला तिथे जाणं येणं किंवा तुम्हाला तुमच्या जवळचा जिल्हा असेल तर काहीही अडचण येणार नाही. पण तुम्ही राहत असाल विदर्भामध्ये, पूर्व विदर्भात राहत असाल ना, तुम्ही कोकणातला फॉर्म भरला असेल तर तुम्हाला मात्र खूप अडचण होऊ शकते. परंतु मला यावर एक थोडक्या थोडंसं सांगावंसं वाटते की बेरोजगारीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आहे आणि आपल्याला जर कुठेही नोकरी जर मिळत असेल तर सगळ्यात पहिले नोकरी स्वीकारायला शिका. नंतरचा प्रश्न, नंतर तुम्हाला कसं इकडे येता यायचं आहे हा नंतरचा प्रश्न आहे. सगळ्यात अगोदर तुम्ही पहिले नोकरी मिळत जिथे असेल तिथे नोकरीला लागून जा. हा खूप महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जागा लवकर निघत नाही आणि निघाल्या तरी त्याच्यामध्ये किती भ्रष्टाचार वाढलेला आहे किंवा कॉपीचे प्रकरण किती वाढलेले आहे हे आपण चित्र महाराष्ट्रामध्ये बघतोच आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला कॉन्फिडेंटली असं वाटत असेल की मी या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला तर माझा इथे नंबर लागू शकतो, तर नक्कीच तुम्ही तिथे फॉर्म भरायला पाहिजे असं मला वाटतंय. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, अजून एक महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला फॉर्म भरत असताना एक नाही तर एकूण पाच गटांसाठी फॉर्म भरता येणार आहे. एकूण तुम्हाला पाच गटांसाठी फॉर्म भरता येणार आहे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. पैसे जाईल, थोडेसे पैसे जातील, येण्या जाण्याचा प्रवास आणि तीन चारशे रुपये जी काही फीज असेल तेवढीच तुमची फीज जाईल, याचा तुम्ही आता विचार करू नका. फीजचा विचार कराल तर तुमचं नुकसान होऊ शकते, पैसे तुम्ही कमवू शकता. म्हणून तुम्ही पैशाचा विचार न करता तुम्ही जिथे जिथे तुम्हाला ज्या ज्या गटामध्ये तुम्हाला फॉर्म भरता येत असेल त्या त्या गटामध्ये फॉर्म भरू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर आम्ही कुठल्या कुठल्या ठिकाणी कुठल्या कुठल्या गटामध्ये फॉर्म भरू शकतो, तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला याच्यामध्ये बघायचं आहे की एक बघणार एक आहे जनरल पोलीस शिपाई, दुसरा आहे तुम्ही एस आर पी एफ मध्ये पण फॉर्म भरू शकता, तिसरा आहे तुम्ही कारागृहासाठी पण फॉर्म भरू शकता, त्यानंतर तुम्ही चालकसाठी पण फॉर्म भरू शकता आणि पाचवा आहे बँड्समनसाठी. चालक चालकसाठी तुम्हाला लायसन असायला पाहिजे आणि बँड्समनसाठी म्युझिशियनचं सर्टिफिकेट असायला पाहिजे, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पाच गटामध्ये जर तुम्ही बसत असाल तर पाचही फॉर्म भरा, कारण या पाच साठी तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. पेपर पण यांचे वेगळे वेगळे होतील, यांचं फिजिकल सुद्धा वेगळं वेगळं होणार आहे. परंतु यावेळेस सगळ्यात महत्त्वाची एक नवीन गोष्ट अशी आलेली आहे की या भरतीमध्ये फॉर्म भरत असताना आधार कार्ड कंपल्सरी टाकायला लावलेला आहे.
विद्यार्थी मित्रांनो, जाणीवपूर्वक लक्ष द्यायचं आहे. या भरतीमध्ये तुम्हाला आधार कार्ड टाकणे कंपल्सरी केलेलं असल्यामुळे जर तुम्ही चुकून एकाच पदासाठी तुम्ही दोन जिल्ह्यात किंवा त्यापेक्षा जास्त जिल्ह्यात जर फॉर्म भरला असेल तर प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो. कारण तुम्हाला तिथे आधार कार्ड टाकल्यामुळे तुम्ही कुठे कुठे किती पदासाठी फॉर्म भरलेला आहे हे सगळं तिथे शो होणार आहे. आणि एका पदासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकाच दिवशी जर तुमची एक्झाम झाली तरही तुम्हाला कुठल्याही एकाच ठिकाणी एक्झाम देता येईल. म्हणून तुम्ही वेगळ्या वेगळ्या गटासाठी फॉर्म भरा, परंतु एकाच पदासाठी वेगळ्या वेगळ्या जिल्ह्यांमध्ये फॉर्म भरू नका. ही अशी सक्त सूचना गृह विभागाने दिलेली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, नेमका फॉर्म कुठे भरायचा याचं उत्तर कोणीही सांगू शकणार नाही, मी सुद्धा नाही. फक्त तुम्हाला मी हे सांगू शकतो की सर्वात जास्त जागा तुमच्या जिथे असेल तिथे फॉर्म भरला तर लागण्याचे चान्सेस जास्त असेल. दुसरं एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुमच्या जिल्ह्यात जर जागा जास्त असेल तर तुम्ही स्वतःच्याच जिल्ह्यात फॉर्म भरा. तिसरं एक तुम्हाला बघायचं आहे, जर एखाद्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल तर त्या जिल्ह्यामध्ये लोकसंख्या, जागा, त्यानंतर तिथे फॉर्म किती येऊ शकतात याचा जर तुम्ही अंदाज लावू लावू शकत असाल तर तो अंदाज लावून आणि तिथे शैक्षणिक वातावरण किंवा स्पर्धा परीक्षेचं वातावरण कसं आहे हे बघून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. जर तुम्ही म्हणाल की मला मुंबईला फॉर्म भरायचा आहे, मला पुण्याला फॉर्म भरायचा आहे, मला सोलापूरला फॉर्म भरायचा आहे, मला नागपुरात फॉर्म भरायचा आहे, तर इथे थोडंसं स्पर्धा परीक्षेचं कॉम्पिटिशन जास्त असल्यामुळे इथे तुम्हाला जास्त मार्क सुद्धा घ्यावं लागणार आहे. आणि यावेळेस काय झालेलं आहे, फॉरेस्ट भरती आत्ताच नुकती पार पडल्यामुळे विद्यार्थ्यांनी जोमात मैदानी चाचणीची तयारी सुरू ठेवली होती आणि त्याचा फायदा या पोलीस शिपाईमध्ये, या पोलीस शिपाई भरतीमध्ये ते घेणारच आणि त्यांची मैदानी चाचणी चांगली असल्यामुळे यावेळेस मैदानी चाचणीचं कटऑफ जे असणार आहे ते जास्त जाईल. या सर्व गोष्टींचा विचार करून तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो फॉर्म भरायचा आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला या युट्यूब चॅनलवर मराठी व्याकरणाच्या ट्रिक्स, बुद्धिमत्तेच्या ट्रिक्स, गणिताच्या ट्रिक्स आणि जीकेचे जी काही अत्यंत महत्त्वाची घटक आहे ती घटक इथे उपलब्ध करून देणार आहोत. जर तुम्ही माझ्या या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून ठेवा आणि येणाऱ्या व्हिडिओला या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.